मंडळी, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हैदराबाद गॅझेट लागू केलं. त्या गॅझेटनुसार पात्र मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल असा जी आर निघाला. पण यानंतर भाजपाकडून देवाभाऊ कॅम्पैंन राज्यभर राबवलं गेलं. यावरून राज्याच्या राजकारणात अनेक दावे प्रतिदावे करण्यात आले, तसंच वादविवादही झाला. अशातच भाजपाच्या या देवाभाऊ कॅम्पेनला शरद पवारांच्या राष्ट्रवादीनंही जाहिरातीनं प्रत्युत्तर दिलंय. यामुळे राज्याचं राजकारण सध्या जाहिरातबाजीवर सुरू असल्याचं दिसतंय. नेमकं राष्ट्रवादी आणि भाजपला यातून काय साध्य करायचंय, राष्ट्रवादीनं दिलेल्या प्रत्युत्तरात काय आहे, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहे त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा दिवाळीनंतर होणार असल्याचं जवळजवळ निश्चित झालंय. त्यामुळे सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी आपापल्या परीनं सुरू केली आहे. या निवडणुकांमध्ये महायुती व महाविकास आघाडी स्वबळावर लढणार की एकत्रित निवडणुकींना सामोरे जाणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मात्र दुसरीकडे राज्यातील राजकारण गेल्या काही दिवसांपासून भाजपाकडून सुरू असलेल्या देवाभाऊ कॅम्पेनमुळे चांगलंच ढवळून निघालंय. यावरून दावे प्रतिदावे सुरू असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं देवा तूच सांग ना या कॅम्पेनच्या माध्यमातून प्रत्युत्तर देण्यात आलंय. परिणामी महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जाहिरातबाजीच्या माध्यमातून भाजपा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक नवीन युद्ध सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्षही लागलंय. भाजपानं आपल्या प्रचारासाठी देवाभाऊ ही संकल्पना वापरली, जी जनतेच्या समस्यांवर देवाभाऊ कसा उपाय करेल हे दर्शवते. तर याला उत्तर म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं देवा तूच सांग ही जाहिरात आणली आहे. या जाहिरातीतून त्यांनी भाजपाच्या आश्वासनांवर आणि सरकारच्या कामकाजावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. देवा तूच सांग या घोषणेद्वारे त्यांनी जनतेलाच प्रश्न विचारलेत. जणू काही सरकारची कामगिरी इतकी निराशाजनक आहे की आता देवच यावर उत्तर देऊ शकतो. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये जाहिरातबाजीची तीव्र स्पर्धा सुरू झाल्याचं दिसून येत असून येत्या काळात ही लढाई अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे. ही केवळ जाहिरात नसून जनतेच्या मनात कोण अधिक विश्वासार्ह आहे हे सिद्ध करण्याची दोन्ही पक्षांची धडपड आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हैदराबाद गॅझेट लागू केलं आणि त्यानंतरच भाजपाकडून देवाभाऊ कॅम्पेन राज्यभर राबवलं गेलं होतं. विरोधकांनी राज्यभरात बॅनरच्या माध्यमातून केलेल्या जाहिरातीवरून टीका केली होती. अशातच देवाभाऊंच्या जाहिरातीला आता देवा तूच सांगच्या जाहिरातीनं उत्तर देण्यात आल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विविध दैनिकांमध्ये जाहिराती देण्यात आल्यात. या जाहिरातींमध्ये शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा कायदा, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, युवकांना नोकरी आणि असुरक्षित महिला यासारख्या अनेक प्रश्नांवरून सरकारला प्रश्न विचारण्यात आलेत. देवा तूच सांग असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार असा सवाल करण्यात आलाय. त्यासोबतच या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी भव्य आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचं आवाहनही पक्षाकडून करण्यात आलंय. सोमवारी नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा भव्य आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. विविध दैनिकांमध्ये या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. हा मोर्चा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि त्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी काढण्यात येत असल्याचं मोर्चापूर्वी आयोजकांकडून सांगितलं गेलं. याबाबत बोलताना पक्षाचे आमदार रोहित पवार म्हणाले, आमच्या पक्षानं दिलेल्या जाहिरातीनुसार आम्ही स्वयंघोषित देवाला याबाबत बोलत नाही. आम्ही आमच्या देवाबाबत विठ्ठलाला साकडं घातलंय. राज्यातील प्रत्येक तालुक्यातील आमदाराला सांगण्यात आलं होतं देवाभाऊ जाहिरात लावा, मात्र नाव कुठंच छापलं नव्हतं. आमची जाहिरात बघा, आम्ही आमचं नाव छापलंय, त्यांनी नाव छापलेलं नाही. याचा अर्थ मेघा इंजिनिअरिंग कंपनीने जाहिरात दिली का? कारण एकशे नव्वद कोटी रुपये त्यांचे माफ झालेत. कोकणात दादांच्या पक्षाच्या नेत्यानं जाहिरात लावली आहे. भविष्यात ते त्यांच्यासोबत राहणार नाहीत. महिला आणि बालकल्याण खात्याचा संबंध असू शकतो, कारण दादांच्या पक्षाचे कोकणातील नेते यांची भाजपासोबत जास्त जवळीक झाली आहे. दादांचे पोस्टर कमी, देवाभाऊचे पोस्टर त्यांनी जास्त लावल्याचा आरोपही रोहित पवार यांनी या निमित्तानं केला. त्यामुळे येत्या काळात या दोन पक्षातील अंतर्गत वाद शिगेला पोहोचण्याची शक्यता आहे. देवाभाऊला देवा तूच सांगचं आव्हान देण्यात आल्यानंतर आता येत्या काळात भाजपाकडून या टीकेला कशा प्रकारे उत्तर दिलं जाणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. बरं, ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही अनेकदा या दोन्ही पक्षांकडून जाहिरातबाजीतून टीकेचा वार झालाय. त्यामुळे आता राजकारणात केवळ जाहिरातबाजीच उरलेली आहे का असा प्रश्न पडतो. तुम्हाला काय वाटतं, पक्षांकडून जाहिरातींचा उपयोग चुकीच्या पद्धतीनं केला जातोय का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.